तर तुम्हाला मिळतं एम्ब्रॉयडरी वर्क कलेक्शन किंवा तुम्हाला इकडे ऑप्शनमध्ये अवेलेबल होऊन जातं सिक्वन्स वर्क, सिरोस्की डायमंड वर्क किंवा मग jacquard, brocade according work, hand work, embroidery work या प्रत्येक टाईपचे वर्क तुम्हाला इकडे अवेलेबल होऊन जातात. इतकंच नाही, mirror work, glitter work, dot print या टाईपचे सर्व कॉन्सेप्ट तुम्हाला एका छतखाली अवेलेबल होतात. नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईलमध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, आज व्हरायटीज तुम्ही पाहू शकता, भरपूर तुम्हाला दाखवणार आहे, पण याच्यातलं एकही सॅम्पल ओपन करणार नाहीये, कारण की जसं की मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की यशोभूमी टेक्सटाईलमध्ये एका छतखाली तुम्हाला प्रत्येक टाईपचे फॅब्रिक ऑप्शन अवेलेबल होतात. फॅब्रिक ऑप्शनची गोष्ट करू तर जॉर्जेट, शिफॉन, धानी, रेनियल, वेटलेस, 60 ग्राम किंवा मग शिमर फॅब्रिक आहे, मार्बल शिफॉन आहे, सिल्क फॅब्रिक आहे, कॉटन बेस फॅब्रिक आहे, तर या सर्व व्हरायटीज तुम्हाला इकडे अवेलेबल होतात. इतकंच नाही, हे तर झाले फॅब्रिक ऑप्शन, पण जर तुम्हाला पाहिजे डिझाईन ऑप्शन तर तुम्हाला इकडे अवेलेबल होत असते मंडळी ट्रिग्नोमेट्रिक प्रिंट किंवा मग तुम्हाला इकडे अवेलेबल होते डिजिटल प्रिंट, फ्लॉवर प्रिंट किंवा मग तुम्हाला पाहिजे लेरिया किंवा बांधणी पॅटर्न तर तोही तुम्हाला इकडे अवेलेबल होऊन जातो. फ्लॉवर प्रिंटमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल लहान डिझाईन, मोठी डिझाईन, मीडियम डिझाईन, तर प्रत्येक टाईपची डिझाईन तुम्हाला इकडे अवेलेबल होत असते. आता पुढची गोष्ट अजून ऐकून घ्या, जर तुम्हाला पाहिजे वर्क ऑप्शन तर तुम्हाला मिळते एम्ब्रॉयडरी वर्क कलेक्शन किंवा तुम्हाला इकडे ऑप्शन मध्ये अवेलेबल होऊन जातं सिक्वन्स वर्क, सिरोस्की डायमंड वर्क किंवा मग jacquard, brocade according work, hand work, embroidery work या प्रत्येक टाईपचे वर्क तुम्हाला इकडे अवेलेबल होऊन जातात. इतकंच नाही, mirror work, glitter work, dot print या टाईपचे सर्व कॉन्सेप्ट तुम्हाला एका छतखाली अवेलेबल होतात. आता मी तुम्हाला पुढची गोष्ट करते, जसं की लेस बॉर्डर कॉन्सेप्ट, तर तुम्हाला इकडे पायपिंग अकॉर्डिंग लेस बॉर्डर मिळते, कट बॉर्डरचा कॉन्सेप्ट मिळतो, फॅन्सी लेस बॉर्डर पाहिजे असेल तर तीही तुम्हाला अवेलेबल होते, गोटापट्टीचं कलेक्शन पाहिजे असेल तर तेही तुम्हाला अवेलेबल होतं. आता पुढचा प्रश्न मंडळी, fabric option, design option, pattern option, प्रत्येक टाईपचे ऑप्शन म्हणजे की इन शॉर्ट सांगायचं गेलं तर ऑल ओव्हर इंडियाचा टेस्ट, तुम्ही साऊथचे आहात, ईस्टचे आहात, नॉर्थचे आहात, तुम्हाला प्रत्येक टाईपचे टेस्ट इकडे अवेलेबल होणार आहे एका छताखाली, तेही फॅक्टरी रेटमध्ये. 108 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आणि एंड रेंज आहे 4000 रुपयापर्यंत, म्हणजे की 108 पासून 4000 रुपयापर्यंत तुम्हाला अनकाउंटेबल व्हरायटीज जर पाहायची असेल तर तुम्हाला व्हिजिट करावी लागणार आहे कुठे? यशोभूमी टेक्सटाईलला. फक्त एकच स्पॉट जिथे तुम्हाला फॅक्टरी सोबत सोबत सॅम्पल हाऊस बघण्याचा सुद्धा मोका इकडनं अवेलेबल होत असतो. तर मंडळी, जर हे कलेक्शन तुम्हाला पाहिजे असतील, परचेस करायचे असतील तुमच्या बिझनेससाठी, तुम्ही हाऊसवाईफ आहात, घरून बिझनेस करत आहात, फेरीवाला आहात किंवा मग मार्केटमध्ये तुमची शॉप आहे किंवा आहे तुमचं मोठं असं शोरूम, किंवा मग तुम्ही मोठे होलसेलर डीलर आहात आणि तुम्ही शोधत आहात एक अशी मॅन्युफॅक्चरिंग युनिट जी तुम्हाला तुमच्या पद्धतीने कलेक्शन देणार आहे, कारण की हे सर्व कलेक्शन तुम्ही तुमच्या पद्धतीने मॉडीफाय सुद्धा करू शकतात. समजा की हे सिरोस्की डायमंड तुम्हाला स्किप करायचे, तुम्ही स्किप करू शकतात, किंवा मग तुम्हाला याच्यात लावायची फॅन्सी बॉर्डर, फॅन्सी लेस, तर तुम्ही ती ऍड ऑन करू शकतात. किंवा एखाद्या कलेक्शन मध्ये तुम्हाला झालर पॅटर्नची लेस पाहिजे असेल, कट बॉर्डर कॉन्सेप्ट पाहिजे असेल किंवा पाहिजे असतील ॲसेसरीज, तर त्याही तुम्ही तुमच्या हिशोबाने सिलेक्ट करू शकतात. एवढंच नाही, पॅकिंग ऑप्शन सुद्धा तुम्हाला मिळतात. झिपर पॅच पाऊच आहे किंवा मग तुम्हाला बॉक्स पॅकिंग पाहिजे असतील फॅन्सी, तेही तुम्हाला मिळणार आहेत. विचार करा, तुमच्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन एकाच स्पॉटवर अवेलेबल आहे, ते आहे यशोभूमी टेक्सटाईल. तर मंडळी, पार्सल जर बुक करवायचं असेल, ऑर्डर जर तुमच्याकडनं रेडी करवायची असेल तर ती कशी करवायची, ऑर्डर बुकसाठी काय टर्म्स अँड कंडिशन आहेत, तुम्ही कसं काय सिलेक्शन करू शकतात, पेमेंटची टर्म्स अँड कंडिशन काय, किंवा जर तुम्हाला करायची आहे पर्सनली येऊन इकडे व्हिजिट आणि पर्चेसिंग तर त्याच्यासाठी काय टर्म्स अँड कंडिशन आहे आणि आमची कंपनी तुम्हाला काय काय फॅसिलिटीज देते, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. कुठे? स्क्रीनवर नंबर फ्लॅश होत आहे, कॉल करा, आमच्या ऑनलाईन टीमशी कॉन्टॅक्ट करा आणि इन्क्वायरी करून तुमची ऑर्डर इकडनं बुक करा.